नमस्कार, वैजापूर टाइम्स मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. पाहूया काही महत्वाच्या घडामोडी. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिस दलाचा 12,000 वृक्षारोपण उपक्रम यशस्वी. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिस दलाने पर्यावरण संवर्धनासाठी मोठा वृक्षारोपण उपक्रम राबवला. पोलिस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या संकल्पनेतून आणि ग्रीन फाउंडेशनच्या अध्यक्षा विनिता भंडारी यांच्या सहकार्याने हा उपक्रम यशस्वी करण्यात आला. जिल्ह्यातील 23 पोलिस ठाणे, 6 उपविभागीय पोलिस अधिकारी कार्यालय आणि पोलिस अधीक्षक कार्यालय परिसरात एकूण 12,000 झाडे लावण्यात आली. यापैकी 10,000 झाडे पोलिस दलातर्फे तर 2,000 झाडे ग्रीन फाउंडेशन तर्फे पुरवली गेली. मागील पंधरवाड्यात उपक्रम पूर्ण करण्यात आला. वड, जांभूळ, बहावा, चिंच, बांबू, सीताफळ, पेरू या उपयुक्त प्रजातींची निवड करण्यात आली. झाडांच्या संगोपनासाठी ठिबक सिंचन बसवले गेले असून पोलीस कर्मचाऱ्यांकडे देखभालीची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. डॉक्टर राठोड म्हणाले, पोलीस दलाची जबाबदारी कायदा सुव्यवस्थेपुरती मर्यादित नाही, पर्यावरण संरक्षण हीच राष्ट्रीय जबाबदारी आहे. एक व्यक्ती एक झाड ही भावना अंगीकारून प्रत्येकाने योगदान द्यावे. पुढील काळात प्रत्येक पोलीस ठाणे हरित ठाणे बनवणे हे ध्येय असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. सेवा हमी कायद्याच्या अंमलबजावणीत जिल्हा प्रशासनाचे महत्वाचे पाऊल. व्हॉट्सअप चॅटबॉट तंत्रज्ञानाच्या माध्यमातून नागरिकांना मिळणार माहिती आणि सेवा. सेवा हमी कायदा 2015च्या अंमलबजावणीत जिल्हा प्रशासनाने आणखीन एक महत्वाचे पाऊल टाकले आहे. आता नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सेवा व सेवा संबंधित माहिती ही व्हॉट्सअप चॅटबॉट तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. त्यासाठी 9967200925 हा क्रमांक जिल्हा प्रशासनाच्या वतीने जारी करण्यात आला आहे. नागरिकांनी या सेवाचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केले. या सेवामध्ये महा ई सेवा केंद्राचे ठिकाण, वेळा, थेट अर्ज करण्याची लिंक, सर्व सेवांची माहिती, विविध महसूल सेवांसाठी लागणारी कागदपत्रांची यादी, तक्रार दाखल करण्याचे ठिकाण, सेवांसाठी कोठे अर्ज करावा याबाबत माहिती, तसेच घरपोच सेवा हवी असल्यास त्याबाबत विनंती करण्याची सुविधाही देण्यात आली आहे. माहिती व तंत्रज्ञान विभागाचे जिल्हा प्रकल्प व्यवस्थापक शरद दिवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे चॅटबॉट विकसित केले असून ते पूर्णतः कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित आहे.
नागरिकांना घर बसल्या सुविधा मिळाव्यात, घर बसल्या मार्गदर्शन मिळावे, माहिती मिळावे, याच्यासाठी आमच्या अनेक चर्चेच्या माध्यमातून हा एक नवीन उपक्रम चॅटबॉट हा जो मोबाईल व्हॉट्सअपवर आपल्याला घर बसल्या सर्व माहिती देऊ शकेल अशा पद्धतीचा हा चॅटबॉट आम्ही तयार केलेला आहे.
वैजापूर नगर परिषद निवडणुकीसाठी दोघांनी भरले अर्ज. वैजापूर नगर परिषद निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या तिसऱ्या दिवशी अर्थात बुधवारी 11 नोव्हेंबर रोजी दोन उमेदवारांनी अर्ज दाखल केले. यात प्रभाग क्रमांक 2 मधून बोर्डे संदीप नामदेव आणि प्रभाग क्रमांक 5 मधून आंबेकर पूजा कमलेश या दोन्ही उमेदवारांनी शिवसेनेकडून उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अरुण जऱ्हाड यांच्याकडे दाखल केला. आतापर्यंत 3 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. इच्छुक उमेदवार अजूनही कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यात व्यस्त असल्याचे या निमित्ताने दिसून येते.